नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण एल आय सीचा सर्वोत्कृष्ट प्लॅन एन्डोमेंट प्लॅनबद्दल सांगणार आहोत. याचा एल आय सीच्या पद्धतीने याचा क्रमांक आहे सातशे चौदा. तर सातशे चौदा प्लॅन कोणाला देता येईल, कसं देता येईल या संदर्भात आपण माहिती घेत आहोत. आणि एल आय सी ही भारत सरकारचा उपक्रम असल्यामुळं तो अत्यंत उत्कृष्ट निवड ठरते पॉलिसीधारकाची आणि ग्राहकाची सुद्धा. आणि विशेष म्हणजे मला हे म्हणायचं की सातशे चौदा एन्डोमेंट प्लॅन हा कोणाकोणाला देता येईल, कसा देता येईल याच्याबद्दल मी जे सांगतोय ते मनपूर्वक ऐकावे, कारण आपल्या प्रत्येक विमा प्रतिनिधीला हा प्लॅन सरळ साध्या पद्धतीनं विकता येतो आणि त्यातून जे साध्य होतं ते पॉलिसीधारकाच्या जीवनात समृद्धी आणण्यासाठी पुरेसं असतं. तर मित्रांनो, सातशे चौदा हा प्लॅन आपल्याला कमीत कमी आठ वर्षापासून तर जास्तीत जास्त पन्नास वर्षापर्यंत अशा वयोमानाच्या पद्धतीने पॉलिसीधारकांना देता येईल. बरं, हा कमीत कमी याचं समय सोड म्हणजे विमा रक्कम किती आहे तर दोन लाख व दोन लाखाच्या पुढे कोणतंही लिमिट नाही. त्या व्यक्तीने एक कोटी, एक करोड, शंभर करोड, कितीही करोडची पॉलिसी मागितली तर त्याच्या उत्पन्नाच्या पद्धतीनुसार आपल्याला ती देता येते. तर सातशे चौदा हा आपल्याला आठ वर्षापासनं पन्नास वर्षापर्यंत वयोमर्यादित देता येतो. म्हणजे आठ वर्षाचा जो मुलगा असेल त्यालाही हा प्लॅन त्याच्या नावे देता येतो. त्याला प्रस्तावक त्याचे वडील असतात आणि अठरा वर्षानंतर डायरेक्ट आपण पॉलिसीधारकाला हा प्लॅन देऊ शकतो, कारण तो स्वतः सक्षम असतो स्वतःच्या आर्थिक बाबतीचा निर्णय घ्यायला. दुसरी गोष्ट, पन्नासच्या पर्यंत हा प्लॅन प्रत्येक व्यक्तीला देता येतो. आणि विशेष म्हणजे मिनिमम दोन लाख तर त्याच्या पुढे अडीच लाख, तीन लाख, चार लाख, पाच लाख हा कितीही पद्धतीने देता येतो. मुदतीचं आपण हे म्हणू शकतो की बारा वर्ष ही कमीत कमी मुदत याची घेता येते, कारण आठ वर्षाच्या व्यक्तीला बारा वर्षाची मुदत दिली तर विसाव्या वर्षी त्याला याची मॅच्युरिटी मिळू शकते. आणि बारा नंतर तेरा, चौदा, पंधरा असं पस्तीस वर्षापर्यंत आपल्याला मॅच्युरिटी देता येते. परंतु मॅच्युरिटी एज पंच्याहत्तर असल्यामुळे पन्नासच्या व्यक्तीला पॉलिसी देताना ती पंधरा वर्ष देता येईल हे लक्षात घ्या. आणि विशेष म्हणजे याला आपण जी विमा रक्कम आहे ती विमा रक्कम याला दोन लाख असते आणि ॲक्सिडेंटली बेनिफिट जर घेतलं तर चार लाख त्याला अपघाती मृत्यूला मिळू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट की एक वर्षानंतर लोनची सुविधा आता सरकारनं उपलब्ध करून दिलेली आहे. आणि विशेषतः सातशे चौदा प्लॅन विकताना वयोमानानुसार आणि त्या व्यक्तीला त्याच्या गरजेनुसार तो विकायचा आहे. त्याला पंधरा वर्षाची मुदत घेता येईल, वीस वर्षाची घेता येईल, कमीत कमी बारा वर्षाची मुदतसुद्धा आपल्याला देता येईल.
आणि लाँग टर्म घेतलं तर तेवढाच बोनस रेट वाढेल, फायनल ॲडिशन बोनस वाढेल आणि सोळा वर्ष जर मुदत घेतली तर फायनल ॲडिशन बोनस ॲड होतो. त्याच्यामुळं जास्त फायदा करून द्यायचा असेल पॉलिसीधारकाचा तर सोळा वर्षाची मुदत घ्यावी. सोळा ते एकवीस हा एक स्लॅब आहे आणि एकवीस ते पुढं एक स्लॅब आहे. तर त्या पद्धतीनं हा प्लॅन विकावा. या प्लॅनबद्दल अजून काही शंका असेल तर मला तुम्ही प्रत्यक्ष कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, मी त्याचं उत्तर तुम्हाला विस्तृतपणे देईन. धन्यवाद.